Hello friends, Sonali special dish या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आज आपण basundi chaha बनवणार आहोत. तर त्यासाठी ते गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे चहाचं व त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चहापत्ती टाकूयात, 1 ते 1.5 चमचा. तर मस्तपैकी क्रीमी आणि रिच अशी इथे आपण basundi chaha इथे बनवणार आहोत. आजची रेसिपी आपली लाईव्ह असणार आहे. तर चहापत्ती छान उकळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण साखर टाकूयात. तर छोटे 4 चमचे मी याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. आपला basundi chaha आहे त्याच्यामुळे मी जास्त याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये, अगदी थोडंसं पाणी टाकलेलं होतं. तर आता याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये विलायची पावडर व सुंठ पावडर टाकायची आहे, जेणेकरून आता गरमी आहे आणि जर आपण उकळायच्या अगोदर जर सुंठ पावडर टाकली तर चहा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण हे चहा उकळल्याच्या नंतरच याच्यामध्ये पावडर टाकणार आहोत.
तर मस्तपैकी आपल्या इथे चहा उकळा गेलेला आहे, गॅस बंद झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुंठ पावडर व विलायची पावडर टाकलेली आहे. अजूनच क्रीमी आणि रिच होण्यासाठी आपण याच्यामध्ये आपली घरातली जी साय आहे ती टाकूयात, जेणेकरून अजूनच ती क्रीमी मस्तपैकी बासुंदी आपल्या इथे चहा तयार होईल. यासाठी मी इथे घरची जी आपली दुधावरची साय असते ती याच्यामध्ये टाकलेली आहे. तर इथे रेडी झालेला आहे basundi chaha. आता गॅस बंद करते आणि आता आपण हे गाळून घेऊया. काय सुरेख सुंदर असा इथे आपला चहा, basundi chaha रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला आजची live recipe comment करून सांगायला विसरू नका. बाय.